नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण बऱ्याच वेळेस बऱ्याच स्वस्त धान्य दुकानामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी सर्वात मोठी जी तक्रार असेल तर ती अशा स्वरूपात होती की संबंधित जो स्वस्त धान्य अल्पभूधारक आहे, ज्याला धान्य मिळतंय त्याला मुळात कमी मिळत होतं आणि याचा आरोप सरळ स्वस्त धान्य दुकानदारावर होत होता. मात्र या ठिकाणी ज्यावेळेस आपण चेकिंग केली, बऱ्याच वेळेस आपण माटा साहेबांकडे पण गेलो आणि त्या ठिकाणी आपल्याला असे काही प्रकरण आढळण्यात आलेले आहेत की प्रत्येक गोणीमधून काहीतरी धान्य काढलं जातं. म्हणजे मुळातच जर स्वस्त धान्य दुकानदारापर्यंत जर धान्य कमी येत असेल तर हा व्यक्ती त्या ग्राहकाला पूर्ण धान्य देईल तरी कसा? आणि तोच एक मुख्य मुद्दा घेऊन या ठिकाणी बऱ्यापैकी स्वस्त धान्य दुकानदार आंदोलन करायला या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं आपण त्यांच्या समस्या काय आहे ते आज जाणून घेऊया. नमस्कार दादा, काय काय म्हणणार? कारण बऱ्याच ग्राहकांची तक्रार होती की त्यांना धान्य कमी मिळतंय, मात्र ज्या वेळेस आपण इन्क्वायरी केली आणि बऱ्याच धान्य दुकानामध्ये आम्ही चेकअप केलं तर मुळात जी पन्नास किलोची गोणी होती ती जवळपास अडीच तीन किलोने कमी भरत होती.
त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला आम्हाला गोदामामधून धान्य मिळतो तर ते आम्हाला देत असताना ते धान्य मोजून दिलं जात नाही. प्रत्यक्षात ती ज्यूटची जी गोणी आहे ती पन्नास किलो पाचशे पन्नास ग्रॅम हे वजन त्या गोणीसहित धान्याचे यायला पाहिजे, परंतु प्रत्यक्षात येताना ती गोणीच मुळात सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किलोची मोजून गोदामात ठेवलेली असते आणि तीच आम्हाला दिली जाते. आमच्यासमोर धान्याच्या काटाही होत नाही आणि आमच्यासमोर गाड्याही भरल्या जात नाही. या ही मुख्य मागणी घेऊन आणि अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज गेल्या सत्तावीस तारखेपासून सत्तावीस तारखेला तालुका स्तर, दोन तारखेला आज जिल्हा स्तर आणि आठ तारखेला राज्यस्तरावर आम्ही संघटनेचे पदाधिकारी या ह्या मागण्यांसहित अनेक मागण्या घेऊन कमिशन अनेक मागण्या घेऊन आम्ही राज्य सरकारला जागृत करी करण्यासाठी आणि ही संपूर्ण जो सावळा गोंधळ हा जो सुरू आहे आणि आमच्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सगळे आज एकत्रित झालो आहे.
नेम
रेशन दुकानदार संघटनेचा.
चालू आहे. नेमकं तुम्ही आरोप कोणावर ठेवणार?
ही जी यंत्रणा आहे, ज्या वेळेला ही गोदामातून गोदामात गाडी येते तर त्या गोदाम पालकाचं सुद्धा असं म्हणणं होतं असतं की ही गाडी मुळात आम्हाला वरूनच कमी येते म्हणून आम्ही ह्या ठिकाणी गोण्या भरताना धान्य वजन कमी भरतो. म्हणजे ही जी साखळी आहे ही खालून वरपर्यंत असल्यामुळे आमच्या दुकानापर्यंत ते धान्य कमी येत असतं.
पण बऱ्यापैकी आमच्या देखील निदर्शनामध्ये आलेलं आहे की जर वरतून जर या ठिकाणी माल येतो तर ती गोणी ओपन करून गरज काय, कारण मुळात ती पन्नास किलोची आलेली आहे, मग ती इथं खोलण्याचं काही कारणच नव्हतं.
बरोबर नाही, ते खोलून त्याला सुतळीने ते पुन्हा पॅक करतात. मशीन शिलाई जी असते ती ते कापतात आणि त्यांच्या हिशोबाने वजन करून तिला सुतळीने बांधून पॅक करून मग ते गोदामातून गाडीमध्ये टाकतात.
म्हणजे आतापर्यंत धान्य दुकानापर्यंत जो काही ट्रक येतो, माल येतो, त्याचं वजन मापच केलं जात नाही, डायरेक्ट येतं आणि ते तुम्हाला तुमच्यावर लादलं जातंय असं म्हणायला काय हरकत नाही.
प्रत्यक्षात शासनाने यांना असं ठरवून दिलेलं आहे की गोदामातून जी गाडी निघेल ती गाडी ज्या वेळेला दुकानापर्यंत येईल तर त्या गाडीमध्ये वजन काटा ठेवला पाहिजे आणि त्या दुकानदाराला समक्ष ते वजन करून दिलं पाहिजे गेलं पाहिजे. हा शासनाने गोदाम मालकाला म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिला आहे त्याला हे बंधनकारक ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये ती अट आणि शर्त आहे, परंतु ती अट आणि शर्त हे कुठेही पाहताना दिसत नाही, कारण कोणत्याच गाडीमध्ये वजन काटा राहत नाही.
म्हणजे याचा अर्थ असं समजायचा का, जर हे नियमानुसार वागतच नाहीये तर एक मोठी साखळी असायला पाहिजे, की प्रत्येकाला त्याच्यामध्ये काही ना काही आर्थिक लाभ होतोय असं म्हणा.
शंभर शंभर टक्के या यामध्ये कोणती कोणतीच अडचण नाही, कारण ही सगळी असल्याशिवाय हे घडूच शकत नाही. आणि जर ही सगळी राहिली नसती आणि हे सगळं जर नियमानुसार झालं असतं तर त्यांनी सगळा धान्य हे पाठवत असताना त्या गाडीमध्ये काटा ठेवला असता आणि काटा ठेवून प्रत्येक गोणी वजन हे दुकानदाराच्या समक्ष आणि पंचांसमक्ष त्यांनी मोजून दिलं असतं.
बरोबर. शासकीय नियमानुसार प्रत्येक गोडाऊन मध्ये कॅमेरा लावणं आवश्यक होतं, या ठिकाणी मात्र कॅमेरे लावलेले नाहीये
नाही, काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते पण ते बंद स्वरूपात आहे,
नावासाठी फक्त.
नावासाठी लावून ठेवलेले आहे, नावासाठी लावून ठेवलेले.
बरं, अजून आपल्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहेत की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कमिशनची मागणी केलेली होती. एक तुटपुंज दीडशे रुपये क्विंटलचं आम्हाला ते धान्यचं क्विंटल मागे कमिशन देतात. आता दीडशे रुपये क्विंटल साधारणतः समजून घ्या पन्नास ते साठ क्विंटलचं दुकान असेल, साठ क्विंटलच्या दुकान असताना त्याला जर दीडशे रुपये दिले क्विंटल मागे तर तो नऊ हजार रुपये कमवेल. नऊ हजार रुपयामध्ये तो दुकानाचं भाडं काय भरेल, इलेक्ट्रिक बिल काय देईल, सेल्समनला काय देईल आणि त्या वजन काटा करणाऱ्या मापाडीला काय देईल, हे सगळं दिल्यानंतर त्याच्या मागे उरतं काय? म्हणून संघटनेने साधारणतः या या विषयावर एक समिती नेमण्यात आलेली होती की हा सगळा अभ्यास करा आणि यांना किती कमिशन देता येईल. तर त्या समितीने साडेचारशे रुपये क्विंटल यांना कमीत कमी कमिशन दिलं गेलं पाहिजे ही मागणी असा समितीचा रिपोर्ट हा केंद्र सरकारकडे दाखल झालेला होता. परंतु तरी सुद्धा आम्हाला फक्त एकशे पन्नास रुपये क्विंटल प्रमाणे, ते पण कधीतरी सहा सहा महिने आम्हाला कमिशन मिळत नाही. ते कमिशन सहा सहा महिन्यानंतर आम्ही तालुका लेवलला, जिल्हा लेवलला पदाधिकारी म्हणून एक स्वस्त जागरूक स्वस्त धान्य दुकानदार म्हणून जेव्हा भांडतो तर त्यावेळेला ते बिलं निघतात आणि ते पैसे आमच्या पदरी पडतात.
या ठिकाणी संबंधित जे स्वस्त धान्य दुकानदार आहेत ते या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांच्यावर होणारा म्हणजे यांच्यावरच खरा तर अन्याय होतोय. मात्र आपण ज्या वेळेस एखाद्या लाभधारकासोबत आपण बोलतो आणि त्याला स्वस्त धान्य कमी मिळतंय किंवा मग त्याला व्यवस्थित मिळत नाहीये, त्याच्यामध्ये घाम घाण आलेली आहे, तर आपण धान्य दुकानदारावर तो क्लेम करतो. मात्र आज या ठिकाणी यांनी आंदोलन घेऊन हे या ठिकाणी निश्चित करून दिलेलं आहे की यांचा तो दोष नाहीये, तर यांच्यापर्यंत मुळात येणारच धान्य कमी येत आहे आणि ते त्यात बऱ्यापैकी घाण असते.
सगळं सांगतो काय कारण नऊशे नऊ
अजून कोणी काय बोलणार आहे का?
आता या गेल्या आठ दिवसापासून ई केवायसी साठी आमच्याकडे सक्ती करण्यात आली आहे. म्हणजे एका कुटुंबामध्ये जेवढे लाभार्थी आहेत, म्हणजे एक कुटुंब असेल आणि त्याच्या घरात पाच व्यक्ती आहेत, तर पाचही व्यक्तींचं ई केवायसी करा. सगळ्यात महत्त्वाचं तर सर्व्हर चालत नाही, मशीन व्यवस्थित चालत नाही. आता एका दुकानात जर साधारणतः तीनशे कार्ड असतील आणि एक हजार जर त्याच्याकडे त्या कुटुंबामध्ये व्यक्ती असतील तर एक हजार लोकांचे ई केवायसी करा. त्याच्यासाठी एक रुपया सुद्धा मोबदला शासन द्यायला तयार नाही. आमच्या संघटनेची अशी मागणी आहे की प्रति व्यक्ती कमीत कमी पन्नास रुपये आम्हाला मोबदला म्हणून ते दिले गेले. हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर बरेचसे ग्राहक जे आहेत ते एन पी एच लाभार्थी म्हणून करून ठेवलेले आहेत. त्या एन पी एच लाभार्थी करून ठेवलेल्यानंतर गावात जे दरिद्री रेषेखालील असतील किंवा प्राधान्य कुटुंब योजनेत असतील त्यांना आम्ही धान्य वाटतो, तर त्यावेळेला अनेक कुटुंब सोडून दिलेले आहेत. तर आमची ती सुद्धा शासनाकडे मागणी आहे की एक तर नियमानुसार त्यांना सुद्धा प्राधान्य योजनेत सामावून घ्या किंवा एन पी एचच्या सुद्धा धान्य सुरू करा.
आत्ताच यांनी नमूद केल्याप्रमाणे या मागण्यांच्या संदर्भात जे मोफत धान्य आम्ही वाटतोय ते मोफत धान्य वाटत असताना प्रत्येक क्विंटल दीडशे रुपये मार्जिन दुकानदाराला जे देय आहे ते सहा सहा महिने मिळत नाही. दुकानदार मोफत धान्य वाटतोय, त्याच्या हातात पैसाच येत नाही. मिळणारा तुटपुंज कमिशन देखील वेळेवर मिळत नसेल तर दुकानदार उपासमारीची वेळ आलेली. ते वेळेवर मिळावं. त्याच्यात देखील जी तफावत आहे की जी पुढच्या महिन्याला जे आम्हाला वाळून म्हणजे शिल्लक धान्य आम्ही पुढच्या महिन्यात वाटतो त्याचं देखील मार्जिन मिळत नाही. या त्रुटी दूर करून आम्हाला वेळेवर मार्जिन मिळावी ही देखील प्रामुख्याने मागणी आहे. आम्हाला पूर्वीच मार्जिन कमी आहे आणि अतिरिक्त काम आम्हाला जे दिलं जातं ते सुद्धा मोबदला शिवाय दिलं जातंय. आम्हाला प्रशासनाला पारदर्शकता आणण्यासाठी मदत करायचीच आहे, परंतु त्याचा योग्य मोबदला आम्हाला मिळत असेल तर करू. ई केवायसीच्या संदर्भात मदत करण्याची भूमिका दुकानदाराची आहे, परंतु ती मोफत नाही. आम्हाला जर त्याच्या संदर्भात योग्य मोबदला मिळणार नसेल तर ई केवायसीच्या संदर्भात दुकानदार प्रशासनाला मदत करणार नाही. ही ठाम भूमिका संघटनेची यापुढे कायम राहील. आणि आमच्या या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर आम्ही आठ तारखेला आझाद मैदानावर आंदोलन करणार आहोत आणि विधान भवनाला घेराव घालणार आहोत.
तरी सुद्धा तरी सुद्धा जर त्या मागण्या मान्य झाल्या नाही तर एक ऑगस्ट पासून संपूर्ण महाराष्ट्रातील स्वस्त धान्य दुकानदार हे बेमुदत बंद पुकारणार आहेत आणि एकही दुकान सुरू राहणार नाही.
या घोषणा.